नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला उपवासाचे साबुदाण्याचे पराठे. तर त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. असं साबुदाणा यामधली सगळी पावडर त्यांनी काढून घेतलेली आहे, चाळून घेतलेला आहे साबुदाणा. आता आपल्याला सुरुवातीला हे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये आपल्याला हे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे चार ते पाच मिनिट हे साबुदाणा असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आपला साबुदाणा व्यवस्थित भाजलेला आहे आणि थोडासा असा फुललेला सुद्धा आहे. चार ते पाच मिनिट हे मीडियम गॅसवर मी साबुदाणा भाजून घेतलेला आहे. मस्त भाजलेला आहे साबुदाणा. आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊया. साबुदाणा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला मिक्सरमधून काढायचा नाही आहे. व्यवस्थित थंड झालेला आहे. तर इथं एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये साबुदाणा घालून आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. असं बारीक करून घेतलेला आहे साबुदाणा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला एका बाउलमध्ये हे चाळून घ्यायचं आहे साबुदाणा. मिक्सरमधून काढलेला साबुदाणा आपल्याला चाळून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता व्यवस्थित बारीक झालेला आहे साबुदाणा आपला. आता चाळून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला हे मी दोन बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर आता आपल्याला हे बटाटे घालायचे आहेत दोन. तुम्ही हाताने मॅश करून शक किंवा खिसणीने खिसून सुद्धा घालू शकता. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं कुटून घेतलेली जाडसर लाल मिरची. इथं मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या ते घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर पाव चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये आपल्याला. आता आपल्याला हाताने हे व्यवस्थित मिक्स करून याचा एक डो बनवून घ्यायचा आहे.
कोथिंबीर आणि जिरे तुम्हाला चालत नसेल उपवासाला तर तुम्ही स्किप करू शकता. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून याचा एक डो बनवायचा आहे. आपल्याला अगोदर हे बटाटा व्यवस्थित चुरून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तरच आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे. साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडे किंवा भगर खाऊन आपल्याला कंटाळा येतो, काहीतरी नवीन तुम्ही अशा प्रकारचे साबुदाणा आणि बटाट्याचे पराठे बनवू शकता, खूप छान लागतात. तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये आणि याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा डो बनलेला आहे आपला. यामध्ये आपण पाणी काहीच घातलेलं नाही. व्यवस्थित बटाटे मॅश केल्यामुळं त्यामध्येच हे व्यवस्थित आपला डो बनलेला आहे. तर याला आता आपण दहा मिनटं झाकून ठेवूया. दहा मिनिट झालेले आहेत. तर आपला डो थोडासा भिजलेला आहे, असं सॉफ्ट झालेला आहे. तर यामधला एक आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे थोडासा. आता आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही साबुदाण्याचं थोडंसं पीठसुद्धा लावून हा पराठा लाटू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. अशा प्रकारचा पराठा लाटलेला आहे. थोडासा असा बाजूकडून चिरलेला आहे, काही हरकत नाही. तुम्हाला आवडत असेल तर असाच भाजू शकता किंवा एखादं डिश किंवा झाकण घेऊन तुम्ही त्याच्या आकाराने गोल बनवू शकता. अशा प्रकारे आपल्याला साईडचं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला पराठा गोल झालेला आहे. तर आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. तर आता आपण हे भाजून घेऊया. पराठा भाजण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनवर आपण अगोदर थोडंसं तेल घालून घेऊया. तुम्ही तेलाच्या जागेत तूपसुद्धा लावू शकता. तर यावर आपण हे पराठा भाजून घेऊया.
आता आपल्याला हे दोन्ही साईडकडून व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा आहे. आता आपण पलटी करून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही साईडकडून सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा. दोन्ही साईडकडून सुद्धा आपला पराठा व्यवस्थित भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा कलरसुद्धा मस्त आलेला आहे पराठ्याचा. तुम्ही दह्याबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर हा पराठा खाऊ शकता, खूप छान लागतो. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आषाढी एकादशीला नक्की अशा प्रकारचे पराठे तुम्ही करून बघा, खूप छान लागतात. तर व्यवस्थित आपण आता दोन्ही साईडकडून भाजून घेतलेला आहे, तर आता आपण काढून घेऊया. बाकीसुद्धा राहिलेल्या अशा प्रकारेच आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी दहाच मिनिटात आपले साबुदाण्याचे उपवासाचे पराठे तयार झालेले आहेत. येणाऱ्या आषाढी एकादशीला तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.